मित्रांनो, भारत हा विविधतेत एकतेत एकतेचं जगजाहीर उदाहरण आहे. एकाच उत्सवाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि त्यातही नवरात्री हा उत्सव खास आहे. उत्तर भारतात देवीची आराधना, रामलीला, उपवास आणि जागरण असतं, तर दक्षिण भारतात बॉम्बे कोलू म्हणजेच पुतळ्यांची मांडणी, सांस्कृतिक कार्यक्रम, भक्तिगीते आणि परंपरागत नृत्य यांना महत्त्व दिलं जातं. आज आपण हीच कथा ऐकूया. दोन भागात विभागलेला एक भारत, पण एका भावनेने जोडलेला. देवीची भक्ती. उत्तर भारतात नवरात्री आले की वातावरणच बदलून जातं. गावोगावी रामलीला रंगमंच लागतो. प्रभू श्रीरामच्या लीलांचं दर्शन घडतं. रात्री लोक जागरण करतात. देवीच्या स्तुतिगीताने वातावरण भरून जातं. उपवास ही मोठी परंपरा आहे. लोक नऊ दिवस अन्न त्यागून फक्त फल, दूध किंवा साबुदाणा खिचडी खातात. यामागे केवळ आहारशुद्धी नाही, तर मनशुद्धी हेही महत्त्व दडलेलं आहे. शेवटच्या दिवशी कन्यापूजन होतं. नऊ लहान मुलींना देवीचा अवतार मानून त्यांना जेवायला बोलावलं जातं. त्यांचे चरण स्पर्श केले जातात. हे सर्व करताना उत्तर भारतातील लोक देवीला शक्तीचं प्रतीक मानतात. त्यांचं एक श्रद्धास्थान असतं. वाईटावर चांगल्यांचा विजय. आता दक्षिण भारताकडे वळूया. इथली नवरात्री म्हणजे कला, संस्कृती आणि सौंदर्याचा पर्व. घराघरात गोलू किंवा बॉम्बे कोलू मांडतात. ही देवदेवतांच्या, ऋषीमुनींच्या आणि दैनंदिन जीवनाच्या पुतळ्यांची सजावट असते. प्रत्येक घरात महिलांना खास निमंत्रण असतं. सुहासिनींना बोलवलं जातं. त्यांना कुंकुम, फूल, नारळ देऊन सन्मानित केलं जातं. नवरात्रीत शास्त्रीय नृत्य, संगीत कार्यक्रम, भजन यांचा सोहळा चालतो. दक्षिणात दक्षिणातल्या नवरात्रीत देवी हा केवळ शक्ती नाही, तर कला आणि ज्ञानाची मूर्ती मानली जाते. म्हणूनच इथे नवरात्री म्हणजे संस्कारांचं विद्यापीठ आहे. आता प्रश्न पडतो, इतका फरक असूनही उत्तर आणि दक्षिण भारतात समान धागा कोणता आहे? तो म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि एकता. उत्तर भारतात उपवास करून मन शुद्ध केलं जातं. दक्षिण भारतात कला आणि संस्कृतीने मन उन्नत केलं जातं. पण देवी दोन्हीकडे अंतिम ध्येय एकच आहे, देवीची कृपा आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा. या दोन परंपरा आपल्याला मोठा धडा देतात. उत्तर भारत शिकवतो त्यागाशिवाय विजय नाही आणि दक्षिण भारत शिकवतो संस्कृतीशिवाय समृद्धी नाही. आज आपण शिकायला हवं की आपल्या जीवनात यश मिळवायचं असेल तर दोन्ही तत्वांची गरज असते. मेहनत प्लस त्याग आणि कला प्लस संस्कृती. जसं देवींचे नऊ रूपे वेगवेगळ्या शक्तींचं प्रतीक आहेत, तसंच भारताच्या विविध परंपरा एकत्र आल्यावरच खरी शक्ती तयार होते. म्हणून मित्रांनो, नवरात्री कोणत्याही भागात साजरी झाली, पद्धती वेगळी असली तरी भावना तीच आहे. अंधारावर प्रकाशाचा विजय, वाईटावर चांगल्याचा विजय, हीच खरी भारतीय संस्कृती आहे. उत्तर असो वा दक्षिण, आपण सारे भारतीय आहोत आणि सारे देवींचे उपासक.